गोव्याच्या राजकारणात एक महत्त्वपूर्ण घडामोड. आज वरिष्ठ नेते नरेश सावळ यांनी भाजप प्रदेशाध्यक्षपदी निवड झालेल्या दामू नाईक यांना शुभेच्छा देण्यासाठी पहिल्यांदाच भाजप मुख्यालयात भेट दिली. आमच्या प्रतिनिधींनी हा ऐतिहासिक क्षण आपल्या कॅमेऱ्यात टिपला. चला पाहूया, 2027च्या निवडणुकांसाठी नरेश सावळ यांनी कोणता महत्त्वाचा संदेश दिलाय. आज सकाळी नरेश सावळ भाजप कार्यालयात दाखल झाले, जेथे कार्यकर्त्यांनी जल्लोषात त्यांचे स्वागत केले. आपल्या भाषणात त्यांनी दामू नाईक यांच्या निवडीला भाजपाच्या गठीला बळकट करणारे निर्णायक पाऊल असे संबोधले. सावळ यांनी थेट 2027च्या निवडणुकांचा उल्लेख करत पक्षाच्या महत्वाकांक्षांना चालना दिली. ते म्हणाले, आम्ही आधीच 2027च्या निवडणुकीसाठी काम सुरू केले आहे. तसेच त्यांनी पक्षातील कार्यकर्त्यांना एकजूट आणि शिस्तीवर भर देण्याचे आवाहन केले आणि जनसंपर्क वाढवण्याचा संदेश दिलाय.
दामू नायक बीजेपीचो नवो अध्यक्ष जाला. दामू नायक हो आमचो पयलीं पासून बरो फ्रेंड आणि नव्या दमाचो आनी नवो असो एन्थुजियास्टीक मनीस. सो फ्रेंड म्हणून ताका वीश करपाक हांव चल्लो.
इतलेंच फाल्यां दामून तुमकां एक मदें तुमकां एक हें घातलें जाल्यार बाबा बीजेपीन मागीर मागीर म्हणून.
तो मागीर ते मागीर. सद्या पयलीं वीश करया मरे.
कितें चान्सीस बी आसा बीजेपी जॉयन जावपाचे?
पयली स्टेप.
हय, अशें म्हणूं येता.
अशें म्हणूं येता न्ही?
हय, पयले फावटी बीजेपीच्या ऑफिसान हांव वयता. हांव आतां सद्या ते खंयच्याच पक्षान ना, कळ्ळें न्ही? आतां I am with the people, so चड कित्याक बेश्टें उलोवया? रिलेशन सगळ्या बरोबर बरें दवरपाचें हें आमचें काम.
तयारी सुरवात, तयारी इलेक्शन.
तशी इलेक्शन फुडलें लडोवपाची तयारी आमी ऑलरेडी सुरवात केल्ली आसा, कामाक सुरवात केल्ली आसा. काम सुरू करपाचें, मागीर पळोवया न्ही, अजून 2 वर्सां आसा इलेक्शनाक.
दामून तुमकां एंट्री मारा कितें ऑप्शन दिलो जाल्यार तुमी?
दामूक हांवें फोन करून सांगलें की हांव तुका वीश करपाक येता म्हणून. सो तो म्हणपाक लागलो, हांव आपूण ऑफिसान आसतलो, एनी टायम यो.
दामू तर मारगांवच्या प्रेसिडेंट जाला. तानावडे तुमच्या लागचे आशिल्ले, तुमी केन्ना?
आमी तेन्ना वीश केलो मरे ताका.
केला.
तो म्हाजो शेजारी न्ही.
तेच म्हणटा हांव.
मागीर.
ना, फर्स्ट टायम म्हणटा.
हय, तशें काल बड्डे आसलो, बड्डेकय आमी ताका वीश केलें.
सो सगळ्यां कडेन तुमचें नातें बरें आसा.
तें सगळ्यांक खबर आहा.
But how you see the BJP party? बरी आहे पार्टी?
आं?
पार्टी बरी आहे बीजेपी?
बीजेपीचें काम कशें पळयता तुमी?
ते म्हाका विचारपाचो प्रश्न
ना, तुमचो सामान्य माणूस म्हणून तुमकां बीजेपीचें सरकाराचें काम कशें दिसता, लॉ अँड ऑर्डर सद्या सिट्युएशन?
सामान्य मनीस, जे सरकार आसा पळय, त्या सरकारा बरोबर सगळ्या सामान्य मनशांनी रावपाक जाय असो एक हे आसा, कितें रूल आसा.
जाल्यार गेले फावटी
सद्याक सरकाराचें काम कशें दिसता तुमकां?
खंयचें?
सद्याक सरकाराचें काम कशें दिसता तुमकां?
सरकारचें काम जें कितें आसा पळय, तेचेर मागीर उलोवया. आतां जें काम आमी करपाक येयला तें पयलीं करया.
ना, पूण इतलेंच काम आहा तुमचें आतां तुमी डिस्कशनूय कितें
तें पळया न्ही.